राष्ट्ररत्न सोशल फाउंडेशनचा पहिलाच कर्तृत्ववान आदर्श माता भगिनींचा गौरव सोहळा मोठ्या थाटात संपन्न. राष्ट्ररत्न सोशल फाउंडेशन यांच्या वतीने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून तसेच राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त समाजातील कर्तृत्ववान महिला भगिनींचा आदर्श माता पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. हा गौरव सोहळा रविवारी जुळे सोलापुरातील गणेश सोसायटी गणेश मंदिरात मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. या प्रसंगी प्रसिद्ध लेखिका प्राध्यापिका नसीमा पठाण, कवयित्री तथा शिक्षिका रिंकू जाधवर धस, संस्थेचे उपाध्यक्ष प्रेमचंद मेने, ज्योती मेने, शैलेश मोहीकर, अरुण धुमाळ, ॲडव्होकेट आनंद सागर, डॉक्टर मनोज कुमार देवकर, बालाजी पाठक, अश्विनी कुंभार, अपर्णा पाठक, अनिता पवार आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. संस्थेतर्फे कलावती जमखंडीकर, विद्या चौगुले, मंगल हडपत, अर्चना ठाकूर, मंगल कोरे या महिला भगिनींचा सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ, बुके तसेच HBC संस्थेतर्फे एका महिन्याच्या कॅल्शियम टॅबलेट देऊन त्यांना आदर्श माता पुरस्काराने गौरवण्यात आले. महिलांनी आपल्या जीवनात धाडसी वृत्ती दाखवून स्वतःची क्षमता ओळखून वेगळ्या वाटेने जावे, जेणेकरून कुटुंबासह समाजाचा सर्वांगीण विकास होईल, असे मत प्रसिद्ध लेखिका प्राध्यापिका नसीमा पठाण व शिक्षिका रिंकू जाधवर धस यांनी मनोगतातून व्यक्त केले. या गौरव सोहळ्यास शैलेश मोहीकर व सिद्धार्थ भडकुंबे यांनी नारीशक्तीवर आधारित आणि भक्तिगीते हिंदी मराठी भाषेतून गाऊन कार्यक्रमाची रंगत वाढवली. सेवा, स्वावलंबन, समर्पण हे संस्थेचे ब्रीदवाक्य आहे. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून प्रतिमा पूजन पार पडले. शैलेश मोहीकर यांनी गणेश स्तवन सादर केले. संस्थेच्या अध्यक्षा प्रांजली मोहीकर यांनी अतिथींचा परिचय करून दिला. तसेच फाउंडेशनचा नेमका उद्देश सांगून सत्कार मूर्तींच्या बद्दल त्या म्हणाल्या की, आपण अशा पाच महिलांचा सन्मान करत आहोत ज्या स्वतः शिकलेल्या नाहीत. धुणी भांडी करून, पोळ्या लाटून ज्यांनी स्वतःच्या मुलांचे उत्तमपणे शिक्षण पूर्ण केले आहे, अशा पाच महिलांचा आपण आदर्श माता या पुरस्काराने सन्मानित करत आहोत, असे सविस्तरपणे मनोगतरूपी विचार प्रांजली मोहीकर यांनी मांडले व महिला दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास हेमलता नारायणकर, राजशेखर पाटील, उमा तम्मनवर, राहुल उमरजकर, अमर काळे, सोसायटीचे चेअरमन प्रकाश कुलकर्णी यांचीही विशेष उपस्थिती होती. समाजसेवक परमेश्वर माळगे यांचे या कार्यक्रमास विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमात कुमारी श्रावणी दिनेश उमाटे बहारदार नृत्यकला सादर करून सर्वांची मने जिंकली. यावेळी HBC कंपनीच्या वतीने सामाजिक बांधिलकीतून रक्तातील साखर तपासणीचे मोफत शिबिरही संपन्न झाले. या शिबिराचा असंख्य महिलांनी लाभ घेतला. सदर गौरव सोहळ्याचे सूत्रसंचालन बालाजी पाठक यांनी केले, तर आभार प्रदर्शन सिद्धार्थ भडकुंबे यांनी केले. नारी शक्तीचा जागर सोहळ्याप्रसंगी राष्ट्ररत्न सोशल फाउंडेशनचे मान्यवर पदाधिकारी व महिला भगिनींसह गणेश सोसायटीतील समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. संस्थेच्या या अभिनव उपक्रमाचे सर्वांनीच कौतुक केले. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.